आज आपण मोड आलेल्या हिरव्या मुगापासून पौष्टिक असे घावन बनवतोय. अगदी घरी सहज उपलब्ध असणाऱ्या साहित्यामध्येच हे बनवून तयार होतात. त्याचबरोबर अगदी झटपट तयार होणारी ही रेसिपी आहे. आपण टिफिनसाठी किंवा नाश्त्यासाठी हे अगदी झटपट बनवू शकतो. हॅलो फ्रेंड्स, कसे आहात सर्वजण, मजेत ना? Simskitchen Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण मोड आलेल्या हिरव्या मुगापासून पौष्टिक घावन बनवतोय. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचं बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे माझ्या इथून पुढे येणाऱ्या सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. इथे मी मोड आलेले हिरवे मूग घेतलेले आहेत. हे एक वाटी हिरवे मूग मी इथे घेतलेत. हे मोड मी घरीच बनवलेले आहेत. आता आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हे मूग टाकून घेणार आहोत. आता आपल्याला यामध्ये कांदा टाकायचा आहे. एक मीडियम आकाराचा कांदा मी असा जाडसर कट करून घेतलेला आहे, तो यामध्ये टाकलेला आहे. त्याचबरोबर आपल्या चवीप्रमाणे इथे मिरच्या टाकायच्या आहेत. इथे मी तीन मिरच्या कट करून टाकलेल्या आहेत आणि लसूण पाकळ्या टाकलेत. त्याचबरोबर चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि एक मूठभर कोथिंबीर मी इथे टाकली आहे. ह्याच्यावरती झाकण ठेवून आपण हे मिक्सरमध्ये बारीक वाटून घेणार आहोत. जर तुम्हाला हे बॅटर थोडंसं घट्टसर वाटलं तर यामध्ये तुम्ही थोडंसं पाणी टाकू शकता. मुगाच्या मोडाचं हे वाटण आपलं तयार आहे. इथे पाहू शकता तुम्ही याची कन्सिस्टन्सी कशी आहे, थोडी दाटसरच आहे. आपण एका भांड्यामध्ये हे काढून घेतोय. यानंतर आपल्याला ज्या पद्धतीचं बॅटर हवं आहे तसं आपल्याला बनवून घ्यायचं आहे. यासाठी आता आपण यामध्ये ज्या वाटीने मुगाचे मोडे घेतले होते त्याच वाटीने तेवढ्याच क्वांटिटीमध्ये तांदळाचं पीठ यामध्ये टाकून घ्यायचं आहे. ही पिठी आपल्याला यामध्ये टाकायची आहे आणि हे एकजीव करून घ्यायचं आहे. आपल्याला जर वाटलं की हे बॅटर आपलं घट्टसर आहे तर आपण यामध्ये थोडं थोडं करून पाणी ॲड करत जायचं आहे. मी मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाकून यामध्ये ओतून घेतलेलं आहे. आपल्याला थोडी फ्लोई कन्सिस्टन्सी ठेवायची आहे, त्यानुसार आपल्याला यामध्ये थोडं थोडं करून पाणी ॲड करायचं आहे. इथे पाहू शकता तुम्ही आपल्याला या पद्धतीचं बॅटर हवं आहे. तर हे बॅटर आपलं तयार आहे. याच्यावरती झाकण ठेवून मी याला वीस मिनिटासाठी बाजूला ठेवून देणार आहे. वीस मिनटं झालेले आहेत, आपलं बॅटरही तयार आहे. इथे पाहू शकता तुम्ही अगदी असं फ्लोई कन्सिस्टन्सीमध्ये हे तयार आहे. इथे बाजूला मी तवा गरम करत ठेवला आहे. तवा छान गरम झालेला आहे. या तव्यावरती आपल्याला एक चमचाभर तेल टाकून घ्यायचं आहे आणि टिश्यू पेपरनी हे पुसून घ्यायचं आहे. आपण जेव्हा या तव्यामध्ये बॅटर टाकणार तेव्हा गॅसची फ्लेम ही एकदम लो करून ठेवायची आहे. आता यामध्ये मी एका पळीने हे बॅटर ओतून घेते आणि डोसा आपण जसा तव्यावरती घालतो त्या पद्धतीनेच हे घावन ही आपल्याला असं पळीने फिरवत फिरवत यावरती घालून घ्यायचं आहे.
आता याच्यावरती मी झाकण ठेवणार आहे आणि अगदी तीन चार मिनिटांसाठी याला मी झाकून ठेवलं होतं. इथे पाहू शकता याचा वरचा कलर थोडासा चेंज झालेला आहे. वरच्या बाजूला आपल्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि याच्या कडा मोकळ्या करून घ्यायच्या आहेत आणि याला पलटी करून घ्यायचं आहे. याचा कलर पाहू शकता तुम्ही, एकदम छान असा कलर आलेला आहे. दुसरी बाजू ही आपण अशी शेकवून घेणार आहे. आपण याला डोसेही म्हणू शकतो. हे डोसे बनवताना आपल्याला थोडे पेशन्स असावे लागतात, कारण हे मुगाचे घावन आहेत किंवा जे डोसे आहेत हे खूप नाजूक असतात. त्यामुळे जर आपण अर्धवट असताना याला पलटी करण्याचा प्रयत्न केला तर ते तुटू शकतात. इथे आपलं एक घावन तयार झालेलं आहे. आता आपण हे काढून घेतोय. सेम प्रोसेसनी आपण राहिलेले डोसे बनवतोय. प्रत्येक वेळी हे घावन तव्यावर घालण्याच्या आधी हे बॅटर आपल्याला थोडंसं फेटून घ्यायचं आहे. या तव्यामध्ये मी अजून एक चमचाभर तेल टाकून घेतलंय आणि ते टिश्यू पेपरनी पुसून घेतलंय. इथे मी नॉनस्टिकचा तवा वापरते, त्यामुळे मी हे तेल पुसून घेते. जर आपण लोखंडाच्या तव्यावरती करत असू किंवा ॲल्युमिनियमच्या तव्यावरती करत असू तर या तव्यावरती थोडंसं तेल राहून द्यायचं आहे, जेणेकरून आपले डोसे सहज उलटले जातील. आपलं दुसरं घावणसुद्धा ऑलमोस्ट रेडी होत आलेलं आहे. याचा कलरसुद्धा खूप छान आलेला आहे. जेव्हा आपण डाळीचे घावन बनवतो त्याच्यापेक्षा हे असे मोड आलेल्या हिरव्या मुगाचे घावन जर आपण बनवले तर ते अधिकच पौष्टिक असतात. एकतर हे सालासकट असतात, शिवाय आपण या मुगांना मोड आणलेले असतात, त्यामुळे हे अधिकच पौष्टिक होऊन जातात. आता हे तिसरं घावनसुद्धा आपलं तयार झालेलं आहे. हे मी थोडंसं क्रिस्पी बनवलेलं आहे. इथे पाहू शकता तुम्ही, याला थोडासा जास्त ब्राऊन कलर आलेला आहे आणि थोडंसं पातळसर बनवलेलं आहे. या पद्धतीने तुम्ही मुलांच्या डब्यासाठी किंवा नाश्त्यासाठी मोड आलेल्या हिरव्या मुगाचे घावन हे बनवू शकता. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे माझ्या यापुढे येणाऱ्या सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. Thank you.